MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर दक्षिण तहसीलदार श्री किरण दिगंबर जमदाडे साहेब यांना ऑल इंडिया महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे व संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्याकडून सोलापूर दक्षिण तहसीलदार श्री किरण दिगंबर जमदाडे साहेब यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या व तसेच श्री सोलापूर दक्षिण तहसीलदार श्री किरण दिगंबर जमदाडे यांच्याकडून ऑल इंडिया महाराष्ट्र पोलीस टाइम्स व संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेच्या उत्कृष्ट कार्यास व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी होटगी मठाधिपती यालालिंग महाराज, ऑल इंडिया महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे संस्थापक श्री उमेशजी काळेसाहेब, ऑल इंडिया महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे जिल्हा संपादक श्री बापू सूर्यभान करंडे, सहसंपादक श्री राजाभाऊ किसन जाधव, महाराष्ट्र संघर्ष मजूर जनरल कामगार संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष श्री बापू सूर्यभान करंडे, सहसंघटक श्री राजाभाऊ किसन जाधव, सोलापूर शहर अध्यक्ष तेजल रोहित परदेशी, उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर, मेघा तटरास, शोभा कवाडे, संगीता लवटे, आरती वाकडे, जयश्री जाधव, निशा जाधव, अनिता आळगीकर, दीपाली सवार, रुपाली शिंदे, रुपाली माळवदे, सुनीता शिंदे, प्रियंका करंडे, यशोधरा धोत्रे, नीता माने, संतोष पवार, फारुख बोरगाव, प्रशांत गावडे, पवन कवडे, बापू चव्हाण, मल्लिकार्जुन शिंदे पदाधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.